नमस्कार मंडळी, तर आपण आलोय आता शिरवळच्या मैदानाला एकावन्न हजाराने. आपल्यासोबत एक बारकं पोरगा आहे बघा. तर ती कायम प्रत्येक अं, सचिनदा म्हणजे सचिनदा मदने जी दानोळीचा बैल फकड्या बैल आहे त्यासोबत कायम असते. तर ते आता पोरग्याला पण विचारा, कारण कसं असतंय आपण मग कायम मालकांची मुलाखत घेतल्या, अनेक अं, नियोजन किंग आहे त्यांची मुलाखत घेतल्या, पण ज्याच्या मागं पोरं झटत्यात, आपलं घरदार सोडून जी झटत्यात पोरं, त्यांची सा- त्यांची पण एक छोटीशी बाईट आपण घेऊया आता. तर तुझं नाव सांग पहिला.
राहुल संतोष मंडले.
आता किती दिवस झालं पहिला संकट आहेस तू?
आता एक अ, पाच सहा वर्ष झाले की.
होय, आता कितवीला आहेस तू?
होय. शाळेला जात नाही मी.
शाळेला जात नाहीस का रे?
नाही.
काय आता मग आता शाळेला असं सर कितवीला असतास?
आता असतो तर आठवीला असतो.
आठवीला.
हा.
मग आता बैलांचं काय काय नियोजन करतोस तू सगळं?
सगळं मीच करतोय बैलाचं नियोजन.
म्हणजे आता बैलाचं भरडं पाणी आवतं ते सगळं सगळं तूच करतोस?
सगळं सगळं मीच करतो. भरडं आवतं पिवतं सगळं.
हा हा हा. मग किती बैलाला किती दिव- दिवसात आवतं घालतोस?
बैलाला रोज घालायला लागते आपल्या आवत बैलाला.
रोज घालायला लागते.
होय.
आणि इथं पट्ट्याला आल्यावर काय काय नियोजन असते तुझं?
सगळं नियोजन असते आपल्याकडेच.
म्हणजे काय काय करतोस नेमकं?
बैलाला सगळं गुलाल फिलाल सगळं काढण्या फिरण्या सगळे आपण लावतो.
मग आता शाळा कवा शिकू वाटली नाही का तुला?
नाही.
का रे?
नाही गेलोच नाही शाळेला कधी.
गेला नाही किती?
नाही.
पहिली दुसरी तर गेलतास का नाही?
नाही, शाळेलाच गेलो नाही आपण. नाद आहे म्हणून गेलो नाही आपण बैलांचा.
मग आता सचिन दा आणि तू काय पाहुणा आहेसा का गल्लीतला आहेसा काय?
पाहू नाही.
पाहुणा आहे वय.
होय.
चालतंय चालतंय. आहे कसं आहे, बैल नंबर होते तुमचं पण कुठं नाव होते.
होय. होय. आहे आम्ही.
बैला बिला मागं पळतोस का नाही काय?
पळतोय की.
का नुसतं सोडायला बेडायला असतो तिथं?
नाही नाही, पळतोय की.
हा, चालतंय मित्रांनो, कसं आहे हे चित्र जरी चुकीचं असलं तरी पण ती पोरग्याला नाद आहे म्हणून ती पोरग येते. पण शाळा शिकावा. आता ह्या वयाची पोरं आहे त्यांनी पण पहिला शाळा बिळा शिकून काय असेल ते तुमचा नाद पूर्ण करा, नाही तर नुसतं नादापाठी लागून कसं आहे ह्यात आता भरते ना व आता कधी का तालमी बिलमी गाडी आणतोस का नाही?
हाणतोय की, तालमीला फिलमीला हाणतोय गाडी.
पुढे बसू का असेल का मागं?
माग.
मागं बसतोस काठीला?
काठीला. होय.
काठी बंद आहे माहिती आहे ना का?
माहिती की.
तालमी पुरतं.
होय, तालमी पुरतं.
आणि आता मग मैदानाला का बसत नाहीस?
मैदानात बसणार की.
कवापासून? जरा अजून उंची वाढवायला पाहिजे पहिला.
हा. होय.
तेच की मैदानाला मग आता कोणाही मागं बसणार पहिल्यांदा?
पुन्हा आपल्या बैला स्वतः बैलाच्या.
हा हा हा, चालते चालते. मधने आहेत दानोळीचे, दानोळी पाकडे मालक. तर आता त्यांची गाडी स्टार वशासोबत फॉर्च्युनरला पण पळाल्या. तर फॉर्च्युनरला गाडी किती नंबर झाली?
आठ नंबर झाले.
हा, आठ नंबर झाली.
आठ नंबर झाले.
चांगली पळाली ती गाडी, पण जरा खोळंब बिळंब भरपूर झालं.
पब्लिक पब्लिकामुळे अडचण आलेली आहे, मागं राहिली गाडी.
हा हा हा. आता हे बैल चांगल्या चांगल्या मैदानाला कुठं कुठं नंबर झाला?
बेनाडीला नंबर एकचा केलाय, लाटला तीन नंबर केलाय, परत कुपवाडला नंबर केलाय.
हं. कुपवाडला कुपवाडला किती झालता?
तीन झालं.
लाटला पण तीन झालता वाटतं. बुलेटला
वाटंबरेला दोन झालं.
तेच की वाटंबऱ्याला दोन झालता काय? अं, ती गाडी ह्या पाहिली काय वशाची?
हा, टार बसे.
तेच की आज पैर कोणासोबत आहे काय?
आज महेश बोंद्रे सरकार.
बोंद्रे सरकार गजा. गाडी चांगली पळला. आता गाडीवान कोण आहे?
कुर्डू शिवा.
शिवादादा.
शिवादादा पडलेलं, शिवादा तब्येत आता आहे ठीक?
आहे, ठीक आहे.
बरोबर. मित्रांनो, शुभेच्छा देऊया सचिन दासनी, कारण कसं आहे अं, अत्यंत खडतर परिस्थिती खडतर परिस्थितीतनं गाडी तिने ह्याला पळवलेली आपलं फॉर्च्युनरला.
फॉर्च्युनरच्या मैदानाला.
तर थोडक्यात यश येता येता राहिलं, असू दे, हरकत नाही. त्यांना पुढं यश लाभो हीच इच्छा. धन्यवाद.